भगवान विष्णूच्या कृष्ण अवतारानंतर ते पंढरीतील चंद्रभागेच्या तीरावर भक्त पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर विठ्ठलाच्या रूपात विराजमान झाले. ते रुसलेल्या रुक्मिणी मातेच्या शोधार्थ पंढरीत आले होते. तत्पूर्वी गाई गोपाळासह गोपाळपूर नजीकच्या चंद्रभागेच्या पात्रातील विष्णुपद येथे त्यांनी विश्रांती घेतली व या ठिकाणी गोपाळांसह गोपाळकाला केल्याचीही आख्यायिका आहे. यानंतर चंद्रभागेच्या वाळवंटात फिरताना त्यांना भक्त पुंडलिक दिसले आणि नंतर ते कर कटावर ठेवून विटेवरी उभा राहिले. 28 युगापासून पांडुरंग या ठिकाणी उभा आहेत. याचे वर्णन विठ्ठलाच्या आरतीमध्ये सुद्धा आहे. यावेळी श्रीकृष्णाने अर्थात पांडुरंगाने आपल्या सोबत आणलेल्या गायींचा वंश म्हणजेच गोवंश आजही चंद्रभागेच्या वाळवंटात आढळून येतो. अशा 150-200 गायीगुरांचा वावर सध्या या ठिकाणी आहे, परंतु याकडे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं लक्ष जात नाही. जर या गायीगुरांना मंदिर समितीच्या गोशाळेत नेऊन येथे त्यांचा सांभाळ केला तर पांडुरंगाच्या सोबत आलेला हा गोवंश अस्तित्वात राहील, अन्यथा त्यांचे अस्तित्व संपुष्टात येईल. याचबरोबर रात्री अपरात्री या गायींच्या व सोबतच्या बैलवळू यांच्या टक्करही वाळवंटात होतात. त्यामुळे वाळवंटात झोपलेल्या भाविकांनाही इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी धक्कादायक माहिती गणेश अंकुशराव यांनी दिली आहे. ही गायीगुरं चंद्रभागेच्या पात्रात विखुरलेला कचरा खातात, ज्यामध्ये प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिक बाटल्यांचा समावेश असतो. हे प्लास्टिक पोटात गेल्यानं या गायीगुरांच्या आरोग्यास हानिकारक ठरत आहे. त्यामुळे मंदिर समितीने याकडे लक्ष द्यावे. तब्बल 65,70,000 टेंडर मंदिर समितीच्या गोशाळेतील हिरव्या चाऱ्यासाठीचं टेंडर निघते. पशुखाद्य, हिरवा चारा, सुखा चारा असे तीन वेगवेगळ्या टेंडरसाठी मंदिर समिती वर्षाकाठी सरासरी 2-2.5 कोटी रुपयांचा खर्च करते. याच गोशाळेत पांडुरंगाने सोबत आणलेल्या या गोवंशाचा सांभाळ मंदिर समितीने करावा, अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली आहे. अन्यथा आम्ही स्वतः या गाईगुरांना मंदिर समितीच्या गोशाळेत आणून सोडू, असा इशारा गणेश अंकुशराव यांनी दिला आहे.
आपण चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटात आहोत आणि मागं जी बघू शकता गोमाता आणि काय बैल पण आहेत. ह्या गोमाता कमीत कमी हजारो वर्षापासून इथं आहेत. म्हणजे ज्या टायमाला पंढरपूरला पांडुरंग पंढरपूरला आले होते, त्यांच्यासोबत काय गोमाता आल्या होत्या, त्यातलाच एक वंश या चंद्रभागेच्या पात्रामध्ये रोज फिरतोय. हा गोवंश टिकवणं गरजेचं आहे. पण हा सध्या चंद्रभागेमध्ये येणाऱ्या भाविकाची गर्दी पाहता येणाऱ्या भाविकाला ह्यांचा त्रास खूप होत आहे. त्यामुळं माझी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं मागणी आहे की मंदिर समिती कमीत कमी कोट्यावधी रुपयाचं टेंडर गोशाळेसाठी काढतं. मग ह्या सगळ्या गाया, पांडुरंगाच्या गाया, ह्या सगळ्या नगरपालिकेच्या माध्यमातून गोळा करून मंदिर समितीच्या गोशाळेमध्ये जमा कराव्या. आणि ह्यांनी आता सध्या बघायला वाईट वाटते, या सगळ्या कमीत उकंड्यावर सध्या ही यांची उपजीविका चालू आहे. म्हणजे प्लास्टिक खात्यात, काय पण खात्यात, त्यांच्यामुळं त्यांच्या पोटामध्ये पण त्रास खूप होत आहे. त्यामुळं ही चित्र भयानक विचित्र वाटतंय. आणि रात्री अपरात्री काय वळू आहेत, काय बैल आहेत, ह्यांच्या टकरी लागल्यामुळं अनेक भाविकाच्या जीवाला पण धोका ह्याच्यामुळे निर्माण झालेला आहे. आणि काय व्हिडिओ पण आमच्याकडे आहेत. आणि मंदिर समितीनं लवकरात लवकर निर्णय घेऊन एक मीटिंग घेऊन ह्या नदीतल्या कमीत कमी 150-200 गोमाता ज्या साक्षात पांडुरंगानं पंढरपूरला येताना आणल्या होत्या, तो वंश टिकवायचा असेल तर ह्या चंद्रभागेमध्ये फिरणारी मोकाट मोकाट जनावरं, गुरं ही मंदिर समितीनं आपल्या गोशाळेमध्ये घ्यावीत. अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं ही सगळी गुरं गोळा करून मंदिर समितीच्या गोशाळेमध्ये आणून सोडावं लागतील.